हाय हॅलो सर्वांना. अहो तेलात नव्हे तर तोंडात विरघळणारी, खूप साऱ्या लेयर्स असलेली, चौपट फुलणारी आणि बिस्किटसारखी खुसखुशीत व खमंग शंकरपाळी कशी करायची ते पाहतोय. एक किलो मैद्याच्या अचूक प्रमाणात शंकरपाळी करणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक किलो स्वच्छ मैदा चाळून घेतलेला आहे. आता त्यासाठी मी तीनशे दहा ग्रॅम होईल इतकी साखर व एकशे ऐंशी ग्रॅम वितळून घेतलेले तूप घेतलेले आहे. त्यासाठी आपल्याला पाणी किंवा दूध एक कप लागणार आहे. पहिल्यांदा आपण पीठ भिजवण्यासाठी लागणारं मिश्रण तयार करून घेऊ. त्यासाठी मी येथे अर्धा कप दूध व अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे नुसतं पाणी किंवा दूध दोन्हीपैकी काहीही घेऊ शकता. आता यामध्ये आपण जी मोजून घेतलेली साखर आहे ती घालायची आहे आणि याला मंद गॅसवर सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून यातली फक्त साखर विरघळली राहील, विरघळली पाहिजे. साखर विरघळल्यानंतर गॅस बंद करायचा आणि याला थंड होऊन द्यायचं. एका साईडला मी परातीमध्ये हा मैदा घेतलेला आहे. कपच्या प्रमाणात जर तुम्हाला सांगायचं झालं तर हा आठ कप मैदा आहे. आता हे एक किलोचं प्रमाण आहे आणि कपाच्या सहाय्याने आठ आठ कप मैदा, त्यासाठी सव्वा कप साखर, एक कप तूप आणि एक कप पाणी किंवा दूध किंवा दोन्ही अर्धा अर्ध तुम्ही घेऊ शकता. हे आपलं झालं कपाचं प्रमाण. येथे मी एका परातीमध्ये मैदा काढून घेतलेला आहे आणि त्यामध्ये चिमूटभर होईल इतकं मीठ घातलेलं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं की त्याची चव आणखीन वाढते. आता हे मीठ आपण व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेऊया. आपलं तूप देखील गरम झालेलं आहे. आता हे तुपाचं मोहन आपण या पिठामध्ये ओतून घेऊया. पहिल्यांदा आपण हे मोहन चम्मचच्या सहाय्यानेच हलवायचं आहे, कारण ते गरम असतं. एकदा की थंड झालं की आपल्याला हे पीठ हातावरती व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. मैद्याच्या प्रत्येक दाण्याला आपलं हे पीठ चोळलं गेलं पाहिजे, जेणेकरूनच आपली ही शंकरपाळी खुसखुशीत व खमंग बनणार आहे. पिठाला व्यवस्थित मोहन चोळून झालं की आपण त्याची अशी एक मूठ वळून बघायची. ही मूठ वळली की आपण समजायचं की आपलं पीठ व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. मिश्रण थंड झालेलं आहे. आता थोडं थोडं करत आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपण जरी प्रमाण योग्य घेतलं असलं तरी आपण हे पूर्ण पीठ पूर्ण पाणी एकाच वेळेला घालू शकत नाही. थोडं थोडं करत आपल्याला हे पाणी पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं असतं घ्यायचं आहे. कधी कधी मैद्याच्या क्वालिटीनुसार आपल्याला कधी हे मिश्रण पूर्ण लागतं किंवा कधी कधी कमी पण होतं. त्यासाठी एकदम हे मिश्रण आपल्याला मैद्यामध्ये घालायचं नाही. आता आपण हे मिश्रण व्यवस्थित यामध्ये घालू आणि याचा एक छानसा गोळा मळून घेऊया. मला थोडंसं आता यामध्ये दोन तीन चमचे पाणी एक्स्ट्राच लागलं. तुम्हाला पण जर वाटत असेल तर पीठ घट्ट आहे तर तुम्ही दोन तीन चमचे पाणी किंवा दूध घेऊन हे पीठ जरा मऊ करून मळू शकता.
पीठ मळून झालेलं आहे. आता याला आपण दहा मिनिटं ठेवून देऊ आणि दहा मिनिटानंतर आपण याच्या शंकरपाळ्या करायला घेऊया. पीठ भिजून दहा मिनिटं झालेले आहेत. चला तर मग शंकरपाळी करायला घेऊया. आता यातले एक मोठासा असा गोळा घेऊ आणि त्याला हातावरती चांगलं गोल बनवून घेऊ, जेणेकरून त्या जेणेकरून गोळा लाटताना जास्त क्रॅक जाणार नाहीत. आपण तूप घातलेलं आहे त्यामुळे थोडेफार क्रॅक्स पडणारच, पण थोडा मळला की आपल्याला जास्त क्रॅक्स पडत नाहीत आणि जेणेकरून आपल्याला जास्त कटिंग करावं लागत नाही. आता या गोळ्याची मी पातळशी अशी पोळी लाटून घेणार आहे. तुम्ही वाटलं तर ही पोळी अशी जाड ठेवून डायरेक्ट कटिंग करून शंकरपाळी करू शकता, पण मी येथे एक स्टेप एक्स्ट्रा करणार आहे. आता मी ह्याला दोन्ही साईडहून फोल्ड करणार आणि त्यानंतर त्याचा एक चौकोनी असा आकार होईल अशी याची फोल्ड करून ती पोळी लाटून घेणार आहे, जेणेकरून आपल्या शंकरपाळीला जास्त लेयर्स पडतील आणि आपली शंकरपाळी दिसायला खूप छान दिसेल. इथे आपण आता याची जाडसर अशी पोळी लाटून घेऊया. पोळी आपल्याला जाडच ठेवायची आहे, जास्त पातळ केली की आपली शंकरपाळी फुगत नाही व दिसायला छान दिसत नाही. पोळी लाटून झाली आहे. आता आपण याच्या साईडच्या कडा कट करून घेऊ, जेणेकरून शंकरपाळी व्यवस्थित सेम आकारात आपल्याला भेटतील. पाहू शकता मी अर्धा इंच होईल इतक्या आकाराची पोळी ठेवलेली आहे. याने आपली शंकरपाळी छान फुगेल. आता याचे आपल्याला व्यवस्थित असे काप करून घ्यायचे आहे. तुम्ही शंकरपाळी चौकोनी आकारात किंवा कापण्यांच्या आकारात सुद्धा कापू शकता, तुम्हाला जशी आवडेल तशी तुम्ही कापू शकता. मी इथे सर्व शंकरपाळी बनवून घेतलेली आहे. आता आपण शंकरपाळी तळून घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आता आपण पहिल्यांदा एक शंकरपाळी टाकून बघू, कारण कधी कधी कसं होतं शंकरपाळी तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते. आपण एखादी एक शंकरपाळी तळून बघायची, जेणेकरून आपल्याला समजेल की तेलामध्ये शंकरपाळी विरघळते आहे की नाही. शंकरपाळीसाठी लागणारं तेल कसं गरम असावं हे बघण्यासाठी आता मी यात यामध्ये जी एक शंकरपाळी टाकली आहे ती टाकल्यानंतर जर तेलाचे बबल्स पटपट असे येत असतील तर आपण समजायचं की आपली शंकरपाळी तळण्यासाठी तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. जर आपलं तेल नाही व्यवस्थित तापलं आणि आपण जर शंकरपाळ्या त्यामध्ये घातल्या तर शंकरपाळ्या तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते. त्यामुळे तेल हे नेहमी व्यवस्थित असं गरम झालेलंच हवं. आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण बाकीच्या शंकरपाळ्या यामध्ये घालून घेऊया. शंकरपाळ्या घातल्यानंतर एखादा मिनिटभर आपल्याला तसंच ठेवायचं आहे, लगेच आपल्याला शंकरपाळ्या हलवायचं नाही. आणि एखादा मिनिट झाल्यानंतर आपण शंकरपाळी हल अलगद हाताने हलवून घेऊया आणि एक सारखं सारखं याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपल्या शंकरपाळीला एकसारखा रंग येईल. जर आपण शंकरपाळी तशीच ठेवून दिली तर आपली शंकरपाळी एका साईडहून जास्त डार्क आणि एका साईडहून कमी अशी भाजली जाते. त्यामुळं शंकरपाळी तेलामध्ये घाल घातल्यानंतर आपल्याला सारखं सारखं त्यामध्ये हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपल्या शंकरपाळीला व्यवस्थित रंग येईल.
तुम्ही पाहू शकता शंकरपाळीला आत्ताच किती लेयर्स आलेले आहेत. जर मी सांगितलेल्या प्रमाणानुसार जर तुम्ही शंकरपाळी बनवली तर तुमची शंकरपाळी कधीही फसणार नाही. त्यामुळं जे प्रमाण सांगितलं आहे ते घ्या आणि तुमची शंकरपाळीसुद्धा छानच बनेल. आता हे पाहू शकता किती छान आपल्याला शंकरपाळीला लेयर्स आलेले आहेत. अशाच प्रकारे मी बाकीच्या सर्व शंकरपाळी तळून घेते. तर बघा कशा ह्या शंकरपाळ्या छान व खुसखुशीत खूप साऱ्या लेयर्स पडलेल्या बनलेल्या आहेत. जर तुम्हाला अशा शंकरपाळ्या बनवायच्या असतील तर माझं मी दिलेलं प्रमाण घ्या आणि तुम्ही शंकरपाळी बनवा. तुमच्या शंकरपाळ्या देखील अशा छान बनतील. आता आपल्या शंकरपाळ्या व्यवस्थित तळल्या गेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या शंकरपाळ्या किती छान दिसत आहेत आणि त्याला किती किती साऱ्या लेयर्स आलेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आज माझी शंकरपाळीची रेस रेसिपी? जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.